हे गजानन तू आदेश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
कुठे बाप बाप्पा कुठे आहे?
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका राजा विनायका, राजा विनायका, तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन. हे गजानन, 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 हे गजानन.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन.
Hi friends, welcome to new blog. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज आहे गणपतीचा पहिला दिवस आणि तुमच्याकडे पण गणपती बाप्पा आले असतील आणि खूप मस्त वातावरण झालं असेल, पॉझिटिव्ह एनर्जी आली असेल. आणि आणि ही बघा माझी मेहंदी मी काल काढली, काढून घेतली आणि कशी वाटते. आणि अक्षरशः काम होतं म्हणून लावली आणि दहा मिनिटात काढून टाकली, पण एवढा छान कलर आलाय, मस्त कलर आलाय. तर वेळात वेळ काढून मेहंदी पण काढून घेतली आणि नेलपेंट वगैरे लावायची होती पण नाही लावली, घाईघाई झाली सगळी. तर आता मी सकाळी आम्ही म्हणजे आज नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे मोदकचा वगैरे, तर सकाळीच आम्ही सगळ्या जावांनी लवकर जाऊन, म्हणजे मी आठ वाजता तिथे गेलेली, तर आठ वाजता जाऊन मग बिरड्याची भाजी, वरण आणि मोदक असं व वड्या तर कालच करून ठेवल्या आणि काल भाज्या वगैरे पण कट करून ठेवलेला, वाटण करून ठेवलेला कालचं. तर कालचं शूट मी करायला विसरली कारण सगळी गडबड होती आणि आम्ही गप्पा मारत बसलो त्याच्यात मी विसरली. तर आज मी थोडं थोडं ग्लिम्स घेतलेत, तर मी ते सुद्धा टाकेन की काय काय बनवलं. तर मस्त बिरडं बटाट्याची वाल, म्हणजे कडवे वाल असतात त्याची भाजी, रस्सा रस्स्याची आणि वरण केलं आहे मस्त, ते पण वाटण टाकून खोबऱ्याचं, जसं कोकणात करतात तसं ओलं खोबऱ्याचं वाटण टाकून, तर तशी डाळ केली आहे मस्त. त्याच्यानंतर अळूवड्या, पापड, मोदक मस्त आणि अजून काय, अजून भात आणि पापड वगैरे, चपात्या वगैरे पुऱ्या आम्ही करत नाही कारण खूप गडबड असते. तर ते सगळं करून आलो आहे आणि मोदक तर अजून थोडेसे चालू आहेत अजूनपर्यंत. तर आम्ही मी आता आली आहे घरी रेडी व्हायला आणि तिथे पूजा पण करायला घेतली आहे. तर नितेश उभा आहे पूजेला, तर ते पण तुम्हाला बघायला भेटेलच नंतर. तर हे सगळे व्लॉग्स नक्की बघा, कंटिन्यू राहा, कारण बरंच काय काय मजा येणार आहे बघायला अजून. तर चला स्टे ट्यून, आता मी तयारी करते आणि मग तुम्हाला भेटते. Bye bye. तर मी मस्त रेडी झाली आहे आणि माझी मी अशी मस्त कॉटनची साडी घातली आहे आणि छान आहे. तर आणि ॲक्च्युली काय आलं, साडी घेतली आहे, ब्लाऊज शिवला आणि नेमकं घालायच्या वेळेस आता तो मला काहीतरी एवढा व्यवस्थित बसला नाही आणि मला आवडला पण नाही. मग मी शेवटी आता मॅच होणारा ब्लाऊज घातला, पण मॅच झाला, जेवढा काय वाटत नाही आहे. तर मी आता रेडी झाली, मला फोन येत आहेत आरतीला ये आरतीला ये, तर मी आता पटकन जाते. तर चला स्टे ट्यून.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका.
नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम संकर्षणाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम अधोक्षजाय नमः ओम नरसिंहाय नमः ओम अच्युताय नमः ओम जनार्दनाय नमः ओम उपेंद्राय नमः हरे नमः ओम श्रीकृष्णाय नमः. हातात धरून घे, हातात धरून ठेवा, धरून ठेवा. ओम श्री महा महागणपत्याभ्यो नमः श्री इष्टदेवताभ्यो नमः श्री कुलदेवताभ्यो नमः श्री ग्रामदेवताभ्यो नमः श्री स्थानदेवताभ्यो नमः श्री वासुदेवताभ्यो नमः श्री माता पितृभ्यां नमः श्री महालक्ष्मी श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः श्री सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः सर्वे ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. श्री श्रीमद्भगवतो महापुरुषस्य श्री विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्री विष्णुपदे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वर मन्वन्तरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे बृहत्कारण्य देशे गोदावरी तीर्थस्य शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस विक्रम संवत्सरे नाम भाद्रपद मासे शुक्ल पक्षे चतुर्थ्या तिथौ शनिवार वासरे चित्ता नक्षत्रे शुभयोगे शुभवेळे शुभकरणे एवं गुण विशेष विशेष विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ.
तारणहार तू या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
ऐ तू दिशाला ए चिल्लर पाटी, ओय ओय, काय करा.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
तुम्ही मस्ती करणार मग परत.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू.
हा, तिथे बसून घे.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
एक विडा घे ना नानी. विडा, सुपारी.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार.
ओय.
मांडलेल्या गणपतीला फुलाने, म्हणजे या गणपतीला आपण फुलाने पाणी वाहायचंय आणि आणलेल्या गणपतीला दुर्वाने पाणी वाहायचंय. श्री महागणपती पंचामृत स्नानं समर्पयामी. आणि इथे फुलाने या श्री महागणपती नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. गणपती फुलांनी. श्री महागणपती शुद्धोदक स्नानं समर्पयामी.
श्री महालक्ष्मी सुगंध द्रव्याणि समर्पयामि. आजू ए ओय
आजू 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 दादा
पोरांना राहू दे.
अरे तू पोर पडल बिडल रे.
ए तो डबा कुठं ठेवला?
सगळ्यात राकेश, सगळ्यात आतरंगी आपल्या एवढ्या कुटुंबात पोरीमध्ये राणीचा.
ए रिवान, अरे तो डबा तिकडं
दाखव का? काढ ना काढ ना.
पायाने डबा तिकडं सरकवतो. बाबा तो तो डस्टबिन.
शूटिंग शूटिंग.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका, दैवत अमुचा विनायका.
मम्मी पप्पा मम्मी पप्पा दादा दीदी
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
ए वाजवा, ए वाजव.
हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका.
दिवे लावायचे ना.
थोडा थोडा वेळ, थोडा थोडा वेळ. तुझा होता ना घरी? घरी होता ना तुझा, आणायचा ना रात्री आणू आपण. आता कुठे? इकडे डान्स कर, डान्स कर, डान्स कर. दादा कोण बेटा? हा, डान्स कर, डान्स कर. दादा कोण? दादा कोण? त्या लक्ष नाही. बाबा उपेशू नको गुणवंत. ह्या साईडला या ना. रघुनायका मागणे आता जय जय रघुवीर समर्थ तुझीच सेवा करताय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तू काल कोटी कानी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे मी ठेविलो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. विष्णू गुरुदेव महेश्वर साक्षात तस्मै श्री गुरु
गणपती बाप्पा.
मोरया.
हे गजानन तू आदेश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार.
तू मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आदीश्वर, तू पर.
ए तुला ऐक ना, तुला जसं तुला करू दे. हे बघ.
थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली.
झालं झालं.